बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. वेळेआधी येणार असं म्हणणाऱ्या मान्सूननं पुन्हा एकदा चकवा दिलाय. अधूनमधून ढगाळ हवा आणि एखादी तुरळक सर असं वातावरण असलं तरी मोसमी वारे हवी तशी प्रगती करत नाहीयेत. गेल्या चोवीस तासात महाराष्ट्राचा ऐंशी टक्के भाग कोरडा राहिलाय. सध्या तरी पावसाची तातडीनं गरज नाही, कारण यंदा मान्सूनपूर्व वळीव पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. त्यामुळं मातीमध्ये चांगलाच ओलावा आहे. पण दीर्घकाळ मान्सूननं सुट्टी घेतली तर मात्र शेतकऱ्यांचं गणित बिघडू शकतं. त्यामुळं वेळेवर ये, चांगली हजेरी लाव, पण बुडवू नकोस, इतकीच वरुण राजाकडं प्रार्थना होतीये.
उत्तर प्रदेशपासून विदर्भाच्या पूर्वेपर्यंत सक्रिय असणारा हवेचा कमी दाबाचा तीव्र पट्टा आता विरळ झालाय. त्यामुळं मोसमी वारे रखडले आहेत. यापूर्वी मान्सून वेळेआधीच आणि दणक्यात येणार असं भाकीत हवामान खात्यानं वर्तवलं होतं. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार असा अंदाज सर्वच हवामान तज्ज्ञांनी दिलाय. त्यानुसार यंदा मे महिन्यातच मान्सूनपूर्व वळीव पाऊस तुफान बरसला, तर नैऋत्य मोसमी वारे अठ्ठावीस मे रोजी महाराष्ट्रात दाखल झाले. पण वेळेआधीच आगमन झालेल्या मान्सूननं आता मूड बदललाय. मोसमी वारे दडी मारून बसल्यानं कोकण आणि विदर्भाचा काही भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ पण कोरडं हवामान तयार झालंय. त्यामुळे पुन्हा एकदा उकाडा वाढला असून कोरड्या हवेतून धुलीकणांचा फैलाव वाढलाय. नव्या अंदाजानुसार बारा जूनपर्यंत मान्सूनचा प्रवास थांबला असून अधूनमधून एखादी पावसाची सर होईल. यावर्षी झालेल्या मे महिन्यातील वळीव पावसानं अजूनही शेतात चिखल आहे. अनेक ठिकाणी पिकांची काढणी आता सुरू झाली आहे. त्यामुळं इथून पुढं मशागत आणि त्यानंतर पेरणी करावी लागणार आहे. त्यामुळं तुर्तास तरी मान्सूननं घेतलेली सुट्टी शेतकऱ्यांच्या पथ्यावर आहे. पण पंधरा जूनच्या पुढं मान्सून रेंगाळला तर मात्र शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळू शकतं.